हा जीआर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही जो काही विरोधी पक्ष आहे यांनी विरोधाची अशी पातळी गाठली आहे की आता ते विधानसभेतले किंवा लोकसभेतले विरोधी पक्ष राहिले नाहीत ते समाजविरोधी कधी देशविरोधी कधी व्यक्तिविरोधी अशा प्रकारच्या भूमिका घेताना दिसतात माझी अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने भूमिका जी घ्यायची आहे त्यात योजनांचा विरोध करावा त्याच्यामध्ये पॉलिसीचा विरोध करावा पण समाजाचा आणि देशाचा विरोध करणं हे योग्य नाही आहे ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल अशी माझी अपेक्षा असं आहे की प्रत्येकाला अधिकार आहे याचिका करण्याचा परंतु सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे तो कायदेशीर आहे हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही हा जीआर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही हा जीआर ज्यांच्याकडे पुरावा आहे जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो आपण जी आर नीट वाचा कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे राज्यातील ओबीसी संघटनांकडनं मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे अशी एक माहिती समोर आली आणि राज्यभरातील नेत्यांकडून आज बैठक सुद्धा घेण्यात आली मला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा काढण्याची आवश्यकता नाहीये वेगवेगळ्या ओबीसी वेग वेग नेत्यांची माझी देखील चर्चा होती ज्यावेळेस मी त्यांना नेमका आम्ही काय जी आर काढल्यास सांगतो त्यावेळेस ते त्यांचं समाधानही होत आहे आता कोणाला राजकीय दृष्टीने जर एखादे काम करायचं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही सामाजिक दृष्टीनं ना मी एवढं नक्की सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही